हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पित्रो प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सण वार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास महालय पर्वामध्ये केल्या जाणाऱ्या पूजा विधी संबंधी महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, महालय पर्व अर्थात पितृपक्ष शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस क्रोधी नाम संवत्सर दक्षिणायन शरद ऋतू भाद्रपद मास कृष्ण पक्ष बुधवार प्रतिपदा ते अश्विन मास शुक्ल पक्ष गुरुवार प्रतिपदापर्यंत हा महालय पर्व असणार आहे. अर्थात बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत. श्राद्धकर्मी कुटुंबाने या महालय पर्व काळात करावयाची पूजा विधी मी आता थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो मित्रांनो सूर्योदयापूर्वी सुचिरभूत होऊन दक्षिण भागात दक्षिणमुखी आसनस्थ होऊन पितृस्तुती, पितृसूक्त व बाह्यशांती सूक्त यांचे पठन व हवन विधिवत आपल्या घरात करावे. रोज दक्षिण दिशेत यम देवता व आपल्या पितरांना पाण्यात काळे तीळ टाकून पितृ गायत्री मंत्राने अर्घ्य द्यावे. याचप्रमाणे नंतर सूर्योदय गायत्री मंत्राने सूर्याला देखील अर्घ्य द्यावे. मित्रांनो, आपल्याशी संबंधित व असंबंधित अशा सर्व मृतात्म्यांना, दिव्य पित्रांना, आपल्या पित्रांना, पत्नीकडील व आईकडील पित्रांना, देवतांना, ऋषीमुनींना, अपघाती गेलेल्या पित्रांना, लहान मुले व अविवाहितांना, नातेवाईकांना, देहधारी गुरूंना, मित्रपरिवारांना, देव पितर ऋषीमुनी दिव्य पुरुष यमदेवता अर्थात ब्रह्मा ते आपल्या पित्रापर्यंत या सर्वांना विधिवत रोज सकाळी अकराचे दरम्यान जलांजली द्यावी. निर्माल्य जलांजली एखाद्या वृक्षाच्या मुळाशी टाकावी. मित्रांनो मित्रांनो आपल्या पूर्वजांचा फोटोऐवजी चांदीचा टाक ऑर्डर देऊन मुद्दामहून आपल्यासाठी नेहमी करता बनवून घ्यावा. पूजेनंतर व्यवस्थित कपाटात सुरक्षित ठेवून द्यावा. परत मृत तिथी श्राद्धाला बाहेर पूजेसाठी काढावा. श्राद्धकर्मात पूर्ण सुचिरभूत होऊन नवीन पांढऱ्या रंगाचे सोवळे वा धूत वस्त्र नेसावे. आपल्या घरातील वरिष्ठांचे चरण स्पर्श करा, त्यांचे आशीर्वाद घ्यावे. मित्रांनो मित्रांनो आपल्या घरात दक्षिण दिशेत एक चौरंग मांडा.
यावर सफेद वस्त्र टाका. यावर पितरांचा टाक ठेवा. तेला तुपाचा दिवा लावा. शंख पितरांच्या डाव्या हाताला तर घंटा उजव्या हाताला ठेवा. यानंतर दक्षिणेकडे तोंड करून आसनावर आपण बसावे. आपले जानवे अपसव्य करावे. तिलक विधी करा. रक्षासूत्र बांधा. सर्व देवतांना नमस्कार करा. जलशुद्धी, दिशाशुद्धी, भांडशुद्धी करा. देवादिकांना वंदन, श्री गणपत्यादिकांची प्रार्थना, देशकालादींचा उच्चार करा. आचमन प्राणायाम करा. आजच्या विशेष पितर पूजेचा संकल्प सोडा. अंगन्यास कर करन्यास करा. यानंतर पितर टाकाची पंचोपचार पूजा करावी. पूजेत अखंड सफेद अक्षत, गुगुळ धूप, दीप, कापूर, सफेद रंगाचे फुल व सफेद गोपी चंदन वापरा. पितर व ब्रह्मदेवतांना पितर व ब्राह्मण देवता असतील तर त्यांची पूजा आपल्याला करायची आहे मित्रांनो. माझ्या माता भगिनींनी पितरांसाठी स्वयंपाक सोहळ्यात करावा. स्वयंपाकात गोड तांदळाची व गव्हाची खीर, वरण भात, भेंडी, पारसी दोडके, दुधी भोपळा, मुगाची भजी, उडीद वडे, पोळी भाजी, अळूवडी इत्यादी असावे. अशा अन्नाचा ताजा न बाटवलेला नैवेद्य पितरांना हवा असतो. मित्रांनो, स्वजातीचा पितर भोजनासाठी न मिळाल्यास ब्राह्मण देवतेला परान्न चालत असेल तर अन्न ग्रहण करण्यास पितर म्हणून बोलवावे. स्वस्ती वाचन व वैदिक पाठ आपल्या घरात पुरोहिताद्वारा करावा. त्यांचा योग्य तो मान सन्मान करावा. वस्त्र उपवस्त्र दक्षिणेसह त्यांना द्यावे किंवा पितरांना विधिवत महानैवेद्य दाखवा. यातील पाच घास अग्निकुंडात टाका. बाकीचे नैवेद्य थोडे वास्तुमालकाने ग्रहण करावे. बाकी सर्व नैवेद्य वाहत्या पाण्यात विसर्जन करण्यास हरकत नाही मित्रांनो. किंवा मोठ्या नैवेद्यापेक्षा एका पेटत्या गोवरीवर थोडे गायतूप व थोडा गूळ टाकावा. या सुगंध वासाने आपले पितर संतुष्ट होतात मित्रांनो. या ठिकाणी अन्न नैवेद्याचा वापर आपल्याला करायचा नाही. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. या पितृ गायत्री मंत्राचे रोज दहा मिनिटे जप व हवन माळेविना करावे. हवनासाठी गायतुपात थोडे काळे तीळ टाकावे आणि अग्नी पेटवण्यासाठी गायीच्या शेणाच्या गोवऱ्या वा समिधा वा लाकडी तुकडे वा कोळसे घ्यावे. आपल्या पितरांना जिवंतपणे आपल्याकडून काही त्रास झाला असेल तर जमिनीवर डोके व दोन्ही हात टेकून क्षमा मागा. मनातील राग द्वेष नष्ट करायला सांगा. तसेच आमच्याकडून केली गेलेली ही अल्पसेवा स्वीकारा. आपल्या या वंशजांना चांगला आशीर्वाद देऊन आपण आपल्या मार्गाने निघून जावे अशी त्यांना विनंती करावी. शेवटी आपण सर्व परिवारासह जेवायला बसावे. सर्वांनी मिळून उपवास सोडावा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. याच ठिकाणी हा पूजावधीचा महा लयातील जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समधून आपले कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेवा.